हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Interface. इंटरफेसच्या मराठीत अर्थ कोणत्याही दोन संस्था, विषय, प्रणाली इत्यादीमधील परस्पराशी संपर्क साधणारा बिंदू किंवा पृष्ठभाग, मेळबिंदू, मेळ, संगणकाच्या दोन भागाचा परस्पराशी संबंध साधणारा प्रोग्राम, आंतरपृष्ठ वापरून जोडले जाणे किंवा जोडणे होत आहे. इंटरफेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We use email to interface with our customers. दुसरा वाक्य आहे, The user interface is very limited. तिसरा वाक्य आहे, The book deals with the interface between accountancy and law. चौथा वाक्य आहे, We need a clear interface between management and the workforce.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.